शेतकरी मित्रांनो, रामराम. आपण पाहताय समोर कुरकुंजीचा थवा, समोर त्यांचा लीडर चालू आहे, पाठीमागं पूर्ण पक्षी चालताना दिसतात ते त्याच्या आदेशानुसार. आणि ते तसं करतात का तर त्यांना हवेचा त्रास कमी व्हावा. आणि हे जे कुरकुंजीचे पक्षी आहे हे इतर देशामधून हे आपल्याकडं याच हंगामात येतात आणि वा वा याच हंगामात येतात आणि करडी खाण्याचं काम ते पहिले करत होते. आता करडी कुठंच राहिली नाही, त्याच्यामुळं त्यांच्याकडे येण्याचं प्रमाण आपल्या भागामध्ये, हे पाहुणे पक्षी आहे, आपल्याकडे येण्याचं प्रमाण फार कमी झालेलं आहे. सहज दिसले म्हणून हा व्हिडिओ काढतोय. तुमच्या भागात आता कुरकुंजी दिसते का? नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा आपला कांदा कसा दिसतोय तेही सांगा. त्याच्यानंतर मधमाशा कमी आहे म्हणून हाताने पुरण चाललेलं आहे सध्या.
आपण किती उडले?
तर आपल्याकडं कुरकुंजी सध्या दिसते का? सध्या आमच्याकडं दिसत नाही. हा परत काही पक्षी मागं राहिलेले आहेत, ते आता चालले.
आला भैया.
ए बघ कुरकुंजी बघ वरती, त्याला कुरकुंजी म्हणते.
हे कुरकुंजी.
हां, आणि हे आता आपल्या भागात दिसत नाही. तुमच्या भागात जर असतील तर माहीत नाही, पण आमच्या जालना विभागामध्ये आता हे पक्षी फार दुर्मिळ झालेले, आता येत नाही, कारण की त्यांना करडी खायला आता नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.